नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामीसमर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. आता 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे आणि या दिवशी आपल्या हातून खूप काही सेवा स्वामींच्या घडणार आहेत. प्रत्येकाच्या सेवा चालू आहेत आणि या दिवशीसुद्धा आपल्या ठरलेल्या सेवा आहेत. थोडक्यात काय तर प्रत्येकजण स्वामींची सेवा या निमित्ताने करणार आहे आणि नित्य नियमाने करतच असतात, परंतु या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे कारण स्वामींचा प्रकट दिन आपण साजरा करणार आहोत. परंतु जर काही भक्तांना स्वामींच्या या सेवा करण्याची खूप इच्छा मनामध्ये आहे परंतु काही कारणामुळे त्यांना ती सेवा करता येत नसेल तर आपण काय करायचं, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आता आपल्या लाडक्या स्वामींचा प्रकट दिन म्हटल्यावर प्रत्येकाच्या मनामध्ये काय करू आणि काय नको अशी अवस्था निर्माण झालेली असते. प्रत्येकजण काही ना काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतात आणि स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी धडपडत असतात. आणि अशातच एखादा भक्त जर सेवा करण्याची इच्छा आहे परंतु आजारी असेल किंवा काही कारणामुळे नोकरीच्या निमित्ताने त्यांना अचानक बाहेर जावं लागत असेल किंवा दुसरं काहीही कारण असू शकतं, महिलांचा जर अचानकपणे मासिक धर्म आला असेल तर त्यांनी काय करावं? त्यांनी नियोजनं तर भरपूर केलेली असतात, परंतु याच दरम्यान जर असा काही प्रॉब्लेम आला असेल तर कुणीही अजिबात नाराज होऊ नका आणि स्वामींना पण आपण काहीही बोलू नका. कारण आपल्यापैकी अनेक भक्तांना असंही वाटू शकतं की स्वामींना आपल्याकडून सेवा करून घ्यायची नव्हती म्हणून हा प्रसंग मध्ये आला. तर असं अजिबात वाटू देऊ नका. स्वामींवरती विश्वास ठेवा. आपल्याला स्वामींची जर सेवा करायला मिळाली नाही तरीसुद्धा आपण स्वामींच्या जवळ राहू शकतो. म्हणजेच कोणतीही सेवा आपल्या हातून जर स्वामींची घडत नसेल, आपल्या मनात असतानाही, तरीसुद्धा आपण स्वामींचे फक्त नामस्मरण करून, त्यांचं स्मरण करून आपण त्यांच्या जवळ राहू शकतो, त्यांना हाक मारू शकतो. कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना की स्वामी आपल्यासोबत असल्याचा भास आपल्याला होत असतो. त्यामुळे त्यांना आपण जर हाक मारली तर ते आपल्या हाकेला 100% मदत करतात, नेहमीच धाव घेत असतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात, आपली संकटे दूर करत असतात. आता त्यासाठी आपण एक छोटंसं उदाहरण पाहूयात.
आता जर आपण गर्दीमध्ये कुठेतरी बाहेर गेलेलो आहे आणि खूप सारी गर्दी आहे आणि त्यामध्ये आपण आपलं काम करण्यासाठी पुढे चाललेलो आहे आणि त्या गर्दीमधूनच आपल्याला एखाद्या व्यक्तीनं आपल्या नावाने हाक मारली तर आपण 100% पाठीमागे बघतो. इतर वेळेला आपलं अजिबात पाठीमागे लक्ष जात नाही, परंतु आपल्या नावाने कोणीतरी आपल्याला बोलवलेलं आहे यामुळे आपण मागे वळतो. तशाच पद्धतीने जर आपण आपल्या स्वामींना हाक मारली तर ते 100% आपल्याकडे पाहतात. हाक मारणे म्हणजेच नामस्मरण करणे आणि एवढ्या सगळ्या भक्तांच्या गर्दीमध्ये आपण जेव्हा त्यांचं नामस्मरण करतो ना, त्यावेळी त्यांना आपल्याकडे पाहावंच लागतं, आपल्याकडे वळावंच लागतं आणि त्यामुळेच तर ते आपल्यासोबत असतात आणि आपलं जे काही संकट आहे ते सुद्धा दूर करतात. त्यामुळेच प्रत्येक ठिकाणी बसून आपण स्वामींचे फक्त नामस्मरण जरी केले ना तरीसुद्धा ती सेवा स्वामींपर्यंत पोचते, कारण स्वामींना आपल्या नामस्मरणाची सेवा खूप आवडते. म्हणूनच आपण फक्त एवढं जरी केलं ना तरीसुद्धा स्वामी प्रकटदिन आपला अतिशय आनंदाने साजरा होऊ शकतो. आणि कोणत्याही ठिकाणी बसून आपण हे नामस्मरण करू शकत असल्यामुळे जरी आपण आजारी असेल किंवा कामानिमित्त आपल्याला घराबाहेर पडावं लागत असेल अचानकपणे किंवा स्त्रियांचा मासिक धर्म असेल तरीसुद्धा आपण फक्त यामध्ये नामस्मरण जरी केले तरी स्वामी कृपा आपल्यावरती होते. आपण कुठेही मंदिरामध्ये मठामध्ये जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही. स्वामींना मनापासून आपण जेव्हा हाक मारतो तेव्हा स्वामी आपल्यासोबतच असतात. ते मठामध्ये कमी पण आपल्यासोबत ते जास्त असतात. त्यामुळे आपण मनापासून श्रद्धेने त्यांना हाक मारायला शिकायचं आहे. त्यामुळेच आपल्याला नाराज न होता फक्त आपण जिथल्या तिथे बसून स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींना मनापासून हाक मारा. स्वामींची सेवा आपल्याकडून घडली नाही म्हणून मनाला खंत वाटून देऊ नका. फक्त स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी आपण स्वामींचं नामस्मरण केलं पाहिजे. कारण संकट हे आपल्याला सांगून येत नाहीत, संकट ही वारंवार आपल्यासमोर येत असतात. त्यामुळे आपल्याला स्वामींचं नामस्मरण करण्याची सवय लागली पाहिजे. कंटिन्यू आपल्या मनामध्ये स्वामींचं जर नामस्मरण असेल, स्वामींचं नाव आपल्या मनामध्ये येत असेल तर वाईट विचार तर आपल्या मनामध्ये येतच नाहीत, परंतु जी काही निगेटिव्ह शक्ती असेल किंवा निगेटिव्ह विचार आहेत ते सुद्धा आपल्या मनातून निघून जातात आणि स्वामींची कृपा व्हायला सुरुवात होते. आणि स्वामी नामात खूप गोडवा आहे हे आपल्या भक्तांना माहीतच आहे. त्यामुळे नामस्मरणाची सेवा ही खूप प्रभावी आणि शक्तिशाली सेवा आहे आणि ती आपल्या सर्वांनाच करायची आहे. आपण इतर वेळेला नामस्मरण आपल्या सेवा चालू असतात म्हणून नामस्मरण करणं शक्य होत नसेल तरीसुद्धा आपण ही सेवा ज्यांना शक्य आहे त्यांनी 100% नामस्मरणाची सेवा मनापासून करा आणि स्वामींची कृपा प्राप्त करून घ्या. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.